ahmednagar तालुक्यातील शिंगवे नाईक येथे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि काही व्यक्तींनी आदिवासी समाजातील व्यक्ती व महिलांवर अन्याय करत मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आदिवासी समाज मान्य निवारण सेवा समितीने तातडीने हस्तक्षेप करत पोलीस अधीक्षक अहिल्यानगर राकेश ओला यांची भेट घेतली. त्यांनी या घटनेची सखोल दखल घेऊन एमआयडीसी पोलीस स्टेशनचे चौधरी साहेब यांना तक्रारीनुसार तातडीने कारवाई करण्याचे तोंडी आदेश दिले. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने आदिवासी समाजामध्ये तीव्र असंतोष आहे. त्यामुळे आदिवासी समाज व अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने तीन दिवसात संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल न केल्यास पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना लेखी निवेदन देण्यात येईल. तसेच मागणी पूर्ण होईपर्यंत पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर येथे बेमुदत उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून संबंधित प्रशासनाने त्वरित योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आदिवासी समाजातर्फे करण्यात आली आहे. एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी आयनुल शेख, नगर.
येथील शिंगवे नाईक येथे ज्या गावातील गावगुंड व किंवा इतर व्यक्तींनी जाणीवपूर्वक आदिवासी समाजावर अन्याय करून त्यांना मारहाण केली, जातीवाचक शिवगाई केली, याबाबत आज जवळजवळ शे दोनशे लोकांना बरोबर घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब यांची भेट घेतली. त्यांनीसुद्धा सदर गुन्ह्याचा किंवा सदर तक्रारीचा गांभीर्य घेऊन M I D C police station यांना चौधरी साहेब यांना फोन केला. फोन करून संबंधित जो ज्या व्यक्तीला मारहाण झाली त्या व्यक्तीच्या मारहाणीच्या बाबत ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे त्याच्या सर्टिफिकेट घेऊन त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा किंवा त्याबाबत जे जातीवाचक शब्दिक शाब्दिक त्यांची बोलणं झालं त्यानुसार त्यांच्यासाठी गुन्हा दाखल करण्यात यावा असं त्यांना सांगितलं. तरीही जाणीवपूर्वक आज जवळजवळ आदिवासी समाज जो रोजंदारीने कामाला जाणार आहे, आज दिवसभर ना त्यांना अन्न ना पाणी, तरी दोन दिवस झाले तरी ह्या एम I D C पोलिसांना हेल्प वारंवार हेलपाटे मारलेत, तरीही या त्या पोलीस निरीक्षक यांनी जाणीवपूर्वक त्या आदिवासी समाज असल्यामुळं त्यांना दुर्लक्ष करून कुठलंही त्यांच्या तक्रारीचं गांभीर्य त्यांनी घेतलेलं नाही आहे. त्यामुळं जाणीवपूर्वक या आदिवासी समाजाची तक्रार त्यांनी घेतलेली नाही आहे. त्यामुळं अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीनं जे पोलीस प्राधिकरण विभागीय नाशिक यांच्याकडे तक्रार करून आणि राकेश ओला साहेब यांनीसुद्धा फोन करून त्यांनी गांभीर्य घेतलेलं नाही किंवा जाणीवपूर्वक तक्रारीचं गांभीर्य त्यांनी लक्षात घेतलेलं नाही, त्यांना आदिवासी समाजाला जाणीवपूर्वक डावललं जातं. म्हणून आम्ही आदिवासी समाजाच्या वतीनं आणि अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीनं पुनश्च राकेश ओला साहेब यांना निवेदन देऊन जर या दोन ते तीन दिवसामध्ये जर जाणीवपूर्वक गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही बेमुदत उपोषण राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर येथे बेमुदत उपोषण करणार आहोत. तरीही प्रशासनात मीडिया माध्यमातून विनंती करतो की त्यांनी दखल घेऊन या आदिवासी समाजावर होणारा अन्याय त्यांना न्याय द्यावा हीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद.